सध्या चिपळूणमध्ये नगरपालिका निवडणूक वातावरण चांगलेच तापले आहे. त्यातच काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश कातकर यांची सोशल मीडियावर एक क्लिप व्हायरल झाली आहे. त्यात आपल्याच पक्षाचे नगराध्यक्ष उमेदवार सुधीर शिंदे यांच्या विरोधात बोलत आहेत. तसेच शरद पवार गटाचे नगराध्यक्ष उमेदवार रमेश कदम यांनी भेटण्यासाठी आपल्याला बोलावलं असल्याचे ते ऑडिओ क्लिप सांगत आहे. त्यामुळे सुरेश कातकर आपल्याच पक्षाच्या विरोधात काम करताना दिसून येत आहे.
पडत ना आता हे सगळे एक झाले. दोन कापडी असतो भाई.
रमेश भाई नाही ना, काय झालं, हा जो आमचा सुधीर शिंदे आहे ना, त्याला सगळं मटेरियल छापून आणलेलं, स्लिपा छापून आणलं, पक्षाचं सगळं काम करून आणलं. किती झालं मी आता, हा माणूस भेटतच नाही.
ते हा सकाळी अकरा वाजेपर्यंत खूप खूप करत असतो.
आणि मला काय म्हणतं माहिती का, मी तीन तीन वाजेपर्यंत बैठका घेतो. मी म्हटलं घ्या बाबा.
तीन वाजेपर्यंत रात्री जागा असतं का?
ते रमेश भाई घ्यायचं बहुतेक.
येणार.
हा आहे ना.
प्रत्येका तोंडात आहे.
बरं मी काय म्हटलं, लियाकत किती घेईल?
ते मॉमेडन
मला खीरसा विचारचा.
तिची नॉट एवढी पण नाही येणार.
हजार बाराशे हा, जास्त घे.
ते जास्त गेल्या तेव्हा सत्याऐंशी असं चालत
मला खीर साहेबांनी विचारलं, रमेश भाईचा फोन होता, म्हटलं मी रमेश भाईकडे जाणार नाही, एक तर वातावरण तप्त आहे, कसं माहिती आहे की आम्ही पक्षाचं काम आणि सोडून त्यांच्याकडे जातो.
झालाय, पण ते पूर्ण
बरं मी काय म्हटलं, तुम्हाला ब- बरं झालं आठवण, अं, रविवारी तेजसचे पुण्यातनं लोक येत आहेत, ते मला एक दहा एक खुर्च्या द्या एका एका रात्रीला.
देतो ना.
हा नेन मी आणि आणून देईन.
चालेल.
हा दुसरा रूम घेतलेला आहे, प्लास्टिकच्या खुर्च्या आहेत ना, त्या बसायला दहा बारा माणसांना.
देतो देतो.
कधी मध्ये शनिवार संध्याकाळी येऊन इथे देऊन जाऊ का असं तुमचं ते भाडं देईन तुमचं.
हो चालेल.
बाकी काय?
काय हो, तो ह्याच्याकडनं पण मला तुझी.
मी कोण? हो नाही नाही, पण मला सांगा, चला त्या पक्षाची उमेदवारी आणताना भेजे पोटभर शिवाय मी खाल्ले.
अहो त्याचा फरक नाही काय, तुम्ही मेले तरी चालेल.
हो.
असं आहे ते. मला काय सांगतो तुम्ही?
नाही ना, पक्ष म- बाजारामध्ये आहे ना. लिया-
ड्रायव्हर चाळीस वर्ष काढली.
जाऊ दे तसा दुकान उघडता की आहे?
नाही नाही, कामच आहे.
नाही, जाऊ नये जाऊ नये.